हम खबरें दिखाएंगे आपको देश दुनिया की, राजनीति की, खेल की, क्राइम और अपराध की सभी छोटी बड़ी खबरें।
यांनी जयदत्त अण्णांची भेट घेतली होती पुण्यातल्या घरी जाऊन. तर मग आता
एक एक गोष्ट आहे, मी मी एक मध्ये सिनेमा बघ सिनेमातला एक क्षण सांगतो. डॉन सिनेमा आहे. डॉन डॉन सिनेमामध्ये अमिताभ बच्चन आणि त्या एक नटी असते, मला वाटतं हेलन किंवा कोणतरी असते. तर बाहेर सगळे पोलीस असतात आणि मग ती हेलन म्हणते आता बाहेर कसं जाणार, तर तो म्हणतो माझ्याकडे रिव्हॉल्वर आहे. तर ती म्हणते या रिव्हॉल्वरमध्ये गोळ्या नाहीत, गोळ्या नाहीत त्यामुळं बाहेर जाता येणार नाही तुला. तर ते म्हटले गोळ्या नाहीत हे मला माहिती आहे आणि तुला माहिती आहे, पोलिसांना माहीत नाही. आणि मग ते तोंडाला तिच्या ते रुमाल बांधून अशी बंदूक लावून ते बाहेर जातात, पोलीस काही करू शकत नाही. तसं हे डॉनचा हा एक हे आहे की तिजोरीत किती पैसे आहेत हे माहीत नाही, कुणालाही माहीत नाही, असं समजून हे लाडक्या बहिणीची योजना पुढं काढायचा प्रयत्न चालू आहे. पण पण मी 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 त्या पत्रकारांचे अभिनंदन करतो ज्यांनी शोध पत्रकारिता केली आणि माहिती आली, त्यामुळे डॉनचे जे डायलॉग आहे ते आता इथं लागू होणार नाही.
नाही नाही दादा, राष्ट्रवादीतून.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें।